डायरेक्ट व्हिडिओ काढत असतो काही.
तर नमस्कार मित्रांनो, गणू पाटील या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. तर आज अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीनिमित्त आपण चाललेलो आहे जालन्याला. तिथे थोडा म्हणजे मोठा कार्यक्रम आहे, ढोल पथक वगैरे, डीजे वगैरे, थोडी डेंजर जयंती, त्यामुळे आपण चाललेलो आहे. आता संध्याकाळी सहा वाजलेले आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की तुम्हाला मजा येईल. व्हिडिओला लाईक. तर आता आपण लागलेलो आहे हायवेला आणि इथून काय जालना सात आठ किलोमीटर अंतरावर आहे. बघू शकता तुम्ही, विषय गंभीर आहे. आम्ही तिघे चाललोय आता. जय शिवराय, जय शिवराय. आणि व्हिडिओ मध्ये एकदम मजा येणार आहे, कारण समोर जो साऊंड सिस्टम वगैरे एकदम कडक मध्ये त्याने केलेले, कालपासून तयारी चालू आहे. एकदम जयंती म्हणजे जयंती होणार, त्यामुळे तुम्ही लाईव्ह बघा हा व्हिडिओ पूर्ण, याच्यात तुम्हाला पूर्ण अपडेट राहील. आणि तुमच्या इकडे कशी जयंती साजरी करतात ते पण कमेंट मध्ये नक्की कळवा. आता आलो आपण जालन्यात, सिग्नल लागलेला होता पण सिग्नल तोडून टाकला आपण, डायरेक्ट चाललो आतमध्ये. तर आता थोडंच दूर राहिला महाराजांचा पुतळा, तिथे गेल्यानंतर बघू आपण म्हणजे किती विंज कसं केलेलं आहे त्यांनी अं, सजावट वगैरे. तर चला आपण आलेलो आहे आता इथं महाराजांच्या पुतळ्यावर. सी आर पी वगैरे एकदम विषय हार्ड आहे, म्हणजे विषय डेंजर आहे. आपला बापाचा विषय डेंजर म्हणल्यावर आपला जयंतीचा विषय पण डेंजर राहणार, डीजे वगैरे. आणि कसं आहे विषय हार्ड आहे. तुम्ही तर आता आणखी काय जस्ट इथं आला उतरलो, फटाके वटाके नाही का, एकदम राडत कार्यक्रम. तुम्ही पाठीमाग बघू शकता महाराजांचा महाराजांचा पुतळा वगैरे तिकडे पाठीमाग. आणि आता जस्ट म्हणजे नेमकंच आम्ही इथं पोहोचलोय. तर आता बघू आपण बॅक कॅमेरा महाराजांचा पुतळा वगैरे, फटाके नाही का, डीजे बघा फक्त एकदा डीजे नाही का, एक नंबर डीजे. आणि कमेंट मध्ये नक्की सांगा तुमच्या इकडे कसं डीजे होता काय वगैरे नाही का. आता आलेलो आम्ही इथं जस्ट आणि महाराजांच्या पुतळ्यावर एकदम जल्लोष मध्ये कार्यक्रम चालू आहे. डीजे बघा फक्त एक वेळेस, राडा ते राडा खतरनाक एकदम. तुमच्या इथं पण कसं शिवजयंती वगैरे झाली ते पण नक्की कमेंट मध्ये कळवा. सगळं महाराजांचा पुतळा एकदम म्हणजे विषय गंभीर नाही का, भगवे झेंडे वगैरे. आणि तुमच्या इथं पण कोणतं म्हणजे जयंती झाली महाराजांची हे पण कमेंट मध्ये नक्की कळवा. जय शिवराय. तर आपण आता नाही का त्यांचं दर्शन वगैरे घेऊ. आणि इथं खूप आवाज आहे, त्यामुळे आता आवाज येणार नाही आपला, त्यामुळे थोडा नंतर आपण व्हिडिओ टाकू आपण. जय शिवराय. आता महाराजांचं चला महाराजांचं दर्शन घेऊ आपण.
आपण दर्शनाकरता रांगेत उभा आहे. आपण तिघं पण रांगेतच आहे. तर चला आपण जायचंय वरती महाराजाच्या दर्शनाकरिता. डीजे गिजे वाजतोय, अंग पण हलतोय, पण आधी दर्शन घेऊन आपण महाराजाचं.
कसं आहे मग पब्लिक विषय हार्ड आहे.
अपनी धरती अपना राज, छत्रपति शिवाजी का एक ही सपना, हिंदू स्वराज.
तर आता आपण निघालेलो आहे घराकडे. म्हणजे आता दहा सा- रात्रीचे दहा साडे दहा वाजलेले आणि आता कार्यक्रम अं, संपलेला आहे. खूप मजा आली आणि महाराज म्हणजे विषय खतरनाक असतो, कारण छत्रपती आपले डेंजर, त्यामुळं विषय गंभीर होता. पूर्ण ब्लॉग पहा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आपल्या मराठी माणसाचा मराठी माणसाचा चॅनल आहे, अभिमानाने सबस्क्राईब करा. जय शिवराय.